सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे ती छावा चित्रपटाची. छावा चित्रपटात दर्शवलेल्या घटनानुसार कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोन गद्दार होते व ज्यांनी हिंदवी स्वराज्याशी अविश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीतून फसवून दिलं व पुढे या दोघांचं काय झालं याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे मुघलांना संभाजी महाराजांना पकडण्यास यश मिळाले. त्यानंतर या गद्दारांचं काय झालं हा एक महत्त्वाचा प्रश्न आता पडला असेल व त्याच्या व त्यांच्या गद्दारीसाठी त्यांना कोणतं वतन मिळालं का? छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कन्या राजकुंवरबाई आणि यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के आणि यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या जी-, जीवूबाई म्हणजेच येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावण्यात आला होता. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्यासाठी दाभोळचे वतन मागितले. मात्र हिंदवी स्वराज्यात वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यात समतेचा विचार रुजवला होता, त्यामुळे ही मागणी मान्य करण्यात आली नाही. संभाजी महाराजांविरोधात कट रचण्यात आला होता. तो सोळाशे ब्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांनी राज्याचा कारभार हाती घेतला. त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी त्यांना यामध्ये प्रसंगी मदत केली होती, पण त्यांच्या वतनाचा हट्ट काय कायम होता. परंतु पुढे कान्होजी शिर्के यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला. गणोजी मात्र सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते. गणोजी आणि कान्होजी यांनी मिळून मोठा कट रचला होता व त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून हटवणे आणि शाहू महाराजांना गादीवर बसवणे असा होता. परंतु संभाजी महाराजांना याची कल्पना मिळाली आणि त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक शिर्के घराण्यातील सदस्य मारले गेले होते. त्याचबरोबर शिर्के आणि कवी कळश यांच्यातील संघर्ष सुद्धा मोठा होता. संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कवी कळश आणि शिर्के यांच्यात तणाव निर्माण झाला. शिर्केंनी कवी कळशांवर दोषारोप ठेवले आणि संभाजी महाराजांनी कवी कळशांची बाजू घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतला. संभाजी महाराजांना पकडण्यास शिर्केंचा मोठा हात होता. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुघल सरदार मुकर्रब खानला आंबाघाटची वाट दाखवली. त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण औरंगजेबा सैन्याला कळवले. परिणामी मुघल सैन्याने संगमेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पकडले. गद्दा त्यामुळे गद्दारांना नक्की कुठलं बक्षीस मिळालं? संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औ-, औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पाच हजारी मनसबदारी बहाल केली. शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली होती.
गणोजी आणि कान्होजी यांचा पुढील इतिहास काय? तर सोळाशे सत्त्याण्णव मध्ये झुल्फिकार खानने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर अडकवले होते. त्यावेळीही गणोजी शिर्के मुघल सैन्यात होते. त्यावेळी त्यांनी खंडोबल्लाल यांना दाभोलचे वतन मागितले. शेवटी खंडोबल्लाल यांनी गणोजी शिर्के यांना दाभोलचे वतन बहाल केले आणि राजाराम महाराजांच्या सुटका करण्यास त्यांनी मदत केली. शेवटी गद्दारांचा शेवट कसा झाला? औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी यांच्या मनसबदारीत वाढ केली, मात्र पुढील इतिहासात या दोघांचा उल्लेख कुठेही आढळत नाही. त्यामुळे त्यांचा मृत्यू कसा झाला याबद्दल अजून कुठलीही ठोस माहिती उपलब्ध नाही. गद्दारीनंतर शिर्के कुटुंबाचे भविष्य काय? तर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळले. त्यावेळी शिर्के कुटुंब घराण्याने पुन्हा मराठ्यांच्या बाजूने हात जोडले, मात्र त्यांच्या गद्दारीची खूण कधीही पुसली गेली नाही. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी हिंदवी स्वराज्याशी केलेला विश्वासघात इतिहासात काळा डाग म्हणून कायम राहील. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, कारण त्यांच्या मृत्यूनंतरही मराठा साम्राज्य टिकून राहिले आणि अखेर मुघल सत्तेचा पराभव झाला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.